नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. प्रभाकर लक्ष्मण मयेकर या नामवंत लेखकानं लिहिलेली एक एकांकिका मला आठवते. त्याचं शीर्षक फार महत्वाचं आहे, महाभारताचे उत्तर रामायण. आत्ता जे विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये जे काही महाभारत पार पडलं त्याचं उत्तर रामायण जे चालू आहे, जी काही पराभूत झालेल्या उमेदवारांची रडारडी चालू आहे आणि त्याच्यातून सह्यांची मोहीम की ईव्हीएम नको, बॅलेट पेपरवर मतदान घ्या, म्हणजे मतपत्रिकेवर मतदान घ्या, अशी मागणी जोर धरतीये. काही नेते मंडळी आवाहन करतायत की सरकारला किंवा न्यायालयाला आपण साकडं घालायचं की बॅलेट पेपरवर आम्हाला इथून पुढच्या निवडणुका बॅलेट पेपरवरच पाहिजेत, म्हणजे मतपत्रिकेवर पाहिजेत. एक गोष्ट लक्षात घ्या की देश वेळोवेळी, प्रत्येक देश, जगातले जेवढे देश आहेत तेवढे सगळे देश हळूहळू हळूहळू प्रगती करत पुढे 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 वर्षानुवर्ष वाटचाल करत असतात. पूर्वी दारिद्र्य रेषेखाली खूप मोठा समाज होता, आता देश आपला आणखीन सुधारला, आता तर आपण जगातली तिसरी महासत्ता म्हणून आपली नोंद झाली. आणि गेल्या दहा वर्षामध्ये म्हणजे डायरेक्ट दहाव्या स्थानावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या देशानं सात क्रमांक वर आपलं स्थान नेऊन ठेवलंय. आता या निवडणुकीमध्ये म्हणजे तब्बल जवळजवळ पन्नास वर्ष या गोष्टीला झाली, मला ती गोष्ट वाचनात आली म्हणून मी सांगतो, मी काही त्याचा साक्षीदार नाही, पण पन्नास वर्षापूर्वी सुद्धा एक एका निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींचा पक्ष फुटला होता. इंदिरा गांधींचं चिन्ह होतं काँग्रेस आय, त्यांचं चिन्ह होतं गाय वासरू, आणि एका ह्याचं चिन्ह होतं, दुसऱ्या काँग्रेसचं चिन्ह होतं बाई, चरखा चालवणारी बाई. तर ज्यावेळेस अगदी हक्काचे किंवा जिथे मुंबईमध्ये हक्काचे नगरसेवक तीस तीस नगरसेवक ज्या भागामध्ये आहेत तिथे शिवसेनेचे उमेदवार पराभूत झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी एका सभेमध्ये सांगितलं होतं की हा बाईचा विजय नाही, हा गाईचा पण विजय नाही, हा शाईचा विजय आहे. म्हणजे त्या मतपत्रिकेवर वापरलेल्या शाईचा विजय आहे. तर याच्या अगोदर सुद्धा, म्हणजे त्याच्याही अगोदर स्वातंत्र्य मिळाल्यापासून जो जो पक्ष पराभूत होतो ना, तो वेगवेगळ्या प्रकारे मतदान प्रक्रियेला दोष देतो. काही जण मतपत्रिका पळवल्याचा आरोप करतात, मतपेट्या गायब केल्याचा आरोप करतात आणि हे सगळ्या आरोपांच्या रणधुमाळीमध्ये इलेक्शनचा निकाल इलेक्शन कमिशन लावतं आणि तो पुढे ग्राह्य मानला जातो आणि तो पुढे वाटचाल देशाची होत राहते. आणि हे सगळ्याच म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते अगदी लोकसभेपर्यंतच्या निवडणुका या प्रकारे होतात. परंतु काँग्रेसच्याच राजवटीमध्ये दोन हजार चार साली पहिल्यांदा E V M electronic voting मशीनचा शोध पण लागलेला होता, अमेरिकेमध्ये वापरात होतं आणि भारतामध्ये सुद्धा त्याच्या चाचण्या केल्या गेल्या आणि ते अत्यंत सुरक्षित आहे. हे ज्यावेळेस आपल्या इलेक्शन कमिशनची खात्री झाली त्याच वेळेस ते वापरात आलं. आता बॅलेट पेपरचं <clears throat> मतपत्रिकेवर जर निवडणुका घेतल्या तर काय होतं, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये थोडंफार बोललेलो आहे त्याच्यावर. मी तुम्हाला एक मतपत्रिका दाखवतो. मतपत्रिका सर्वसाधारणतः अशा प्रकारची असते. आता मी याच्यामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत. हे रकाने असतात, त्याच्यामध्ये अनुक्रमणिका असते, एक दोन तीन चार पाच सहा जे काही उमेदवार असतील ते, उमेदवाराचे नाव, नंतर त्याचा पक्ष आणि त्याचं चिन्ह काय आहे ते चिन्ह. आणि आता मी एक उमेदवार अमिताभ बच्चन, अक्षय कुमार, प्रीती झिंटा, शाहरुख खान हे उमेदवार उभे केलेत. एकाचं चिन्ह बैल, एकाला शिट्टी, एकाला लॉलीपॉप आणि एकाला सफरचंद असं दिलंय. आता ते मतदान करण्यासाठी इंकपॅड असतं आणि एवढ्याच आकाराची एक असा चौकोनी तुकडा असतो, एवढ्याच आकाराचा, एवढ्या उंचीचा, ज्याच्या टोकाला इथे स्वस्तिक सारखं चिन्ह असतं आणि ते उठवायचं असतं. आता हे बरोबर या चौकोनामध्ये त्या सफरचंदावर उठवलंय, त्यामुळं हे ग्राह्य मत. त्याच्या जवळपास जरी उठवलं तरी हे मत ग्राह्य धरलं जाईल. असं असं जर उठलं तर ह्या चौकोनामध्ये असेल तर ते मत ग्राह्य.
पण समजा एखाद्याचा हात थरथरला, तुम्ही सुद्धा बघा, तुम्ही आम्ही सुद्धा electronic voting machine, आपल्याला प्रसंग येतो केव्हा, जेव्हा निवडणूक असते, मग ती नगरपालिकेची, महानगरपालिकेची किंवा लोकसभा आणि विधानसभा, तीन चार वेळा आपण मतदानासाठी जातो पाच वर्षामध्ये, पाच सहा वर्षाच्या काळामध्ये. आता तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच झालेल्या नाहीयेत, त्यामुळे आपण फक्त लोकसभेचा अनुभव घेतला आणि आता विधानसभेचा अनुभव घेतला. तर एकतर म्हणजे माझ्यासारखा माणूस सुद्धा किंवा अशी लोक सुद्धा गांगरून गेलेली असतात की तिथे काय मांडलेलं आहे, आपल्याला काय समोर दाखवायचंय, आणि मग आपण आपलं ओळखपत्र दाखवतो. तिथे सगळं शिस्तबद्ध काम असतं. ओळखपत्र, तुमचं आधार कार्ड, वोटिंग कार्ड, ज्याच्यावर फोटो I D असेल असं आपण दाखवतो. तिथून पुढे आपल्या नावावर हा अमुक एक जगताप, दीपक जगताप ह्या नावावर खूण केली जाते, त्याचा मतदार क्रमांक किती आहे, याचं मतदान झालं, तिथे चौकोनामध्ये आपली अशी तिरकी रेघ मारली जाते, म्हणजे आपलं नाव खात्री झाली, आपला वोटर I D number किंवा आधार नंबर त्याची खात्री झालेली आहे. फोटोची पडताळणी आपोआप होते, कारण त्यांच्याकडे फोटोचं आपल्या पुस्तकच असतं ते मतपत्रिकांचं, तर मतदार यादीचं. तर त्या पुस्तकामध्ये आपलं नाव, फोटोसहित आपली फोटो आयडेंटिटी प्रूव्ह होते, की ज्या प्रक्रिया पूर्वी नव्हत्या त्या ह्या मोदींच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात राबवल्या गेल्या. त्याची पडताळणी झाल्यानंतर मग आपल्या बोटाला अशी शाई लावली जाते आणि मग आपण त्या पुठ्ठ्याचा जो चौकोनी गोपनीयतेसाठी जो भाग केलेला आहे तिथे जातो, तिथे ईव्हीएम बघतो. सेम प्रक्रिया बॅलेट पेपर घेऊन आपल्याला असा घडी करून दिलेला असतो, ती घडी आपण उघडायची, कारण त्याच क्रमानं त्याची घडी घालायची असते. तर इथे उठवलं ठीक आहे, चुकून इथे उठवलं तरी सुद्धा ते ग्राह्य धरलं जातं. पण पोलिंग एजंट काय होतं की चुकून या ठिकाणी मतदान केलं तर याचा जवळजवळ सत्तर टक्के भाग खालच्या चौकोनामध्ये आहे, पण त्या रेघेवर ते पडलं. म्हणजे लॉन टेनिसमध्ये किंवा कबड्डीमध्ये जे फाऊल मोजणारे जे अंपायर्स असतात त्या मतमोजणीच्या वेळेस जो सरकारी अधिकारी नेमलेला असतो किंवा समजा युतीचा उमेदवाराला तर असं मत पडलंय तर आघाडीचा उमेदवार त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतो लगेच की हे मत सत्तर टक्के इकडे, तीस टक्के इकडे, पण हे बादच झालेलं मत आहे, तर ही मतं बाद होतात. आता हे असं लाईनला चिकटलेलं, लाईनच्या बाहेर, आणि हे स्वाभाविक आहे कारण मतदान करण्याचा ते जे स्टॅम्प जो आहे ना तो अशाच असतो, एवढ्याच आकाराचा असतो, फार मोठा नसतो, आणि चिन्ह सुद्धा साधारणतः एवढ्याच आकाराचं असतं. त्यामुळं हे टेकवणं, बरं हे टेकवलं, ह्याची घडी घालायला गेलो ह्याची शाई दुसरीकडे कुठे लागू शकते, अशा मतपत्रिका सुद्धा बाद होतात. किंवा अंग ते इंक घेताना असं जर बोटाला लागलं आणि ते टेकवताना इथं टेकवायला गेलो आणि इथं शिक्का उठला आणि बोटाचा पण इथं शिक्का उठला गेला शाई लागल्यामुळं, ह्या अतिरिक्त शाई लागल्यामुळे हे मतदान बाद होतं. तर अशी असंख्य मतं, जवळपास आठ दहा टक्के मतं ही या मतपत्रिकेमध्ये बाद होऊ शकतात. तर मग आपण तयार आहोत का ह्या अशा प्रक्रिया पार पाडायला? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, हा कागद आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कागदासाठी काय वापरलं जातं? वृक्षतोड करावी लागते, झाडांपासून तो लगदा पेपरचा तयार होतो. तर वृक्षतोड, पर्यायानं पर्यावरणाची हानी, आपल्या लोकशाहीचा उत्सव, नरेंद्र मोदीजी म्हणतात की हा लोकशाहीचा उत्सव आहे. एकनाथजी शिंदे किंवा फडणवीसांनी सुद्धा आवाहन केलं होतं की हा लोकशाहीचा उत्सव आहे, या उत्सवात तुम्ही सहभागी व्हा, असं आवाहन सगळेच करतात, या उत्सवात तुम्ही सहभागी व्हा. तर ह्या उत्सवासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड करून एवढा पेपर तयार करायचा आणि मग त्याच्यावर आपण मतदान करणार, हे कितपत योग्य वाटतं? याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की बाद होण्याचं प्रमाण, संख्या खूप मोठी आणि काही काही मतदार, काही काही उमेदवार, अक्षरशः रोहित पवारांचं उदाहरण घ्या, कर्जत जामखेडमधून अवघ्या बाराशे मतांना निवडून आलेले आहेत, त्याही पेक्षा कमी फरक असणारे अजून काही उमेदवार आहेत. परंतु जे तीन चार हजारांना निवडून आलेत किंवा दोन तीन हजारांना पडलेत, अशा दोन तीन हजारांना पडलेल्या उमेदवाराची जर शंका घेण्या इतकी चांगली मतं त्याला पाच सहा हजार जर मतं बाद झाली तर पुन्हा हीच लोक रडतील की ह्या मतपत्रिकेमध्ये आमची खूपशी मतं बाद झाली, नाही तर अन्यथा मी निवडून येत होतो. मला पडणारी ही अशी बॉर्डरच्या जवळ टेकलेली, पण हे मत मलाच होतं. शाहरुख खान म्हणेल की हे मत मलाच होतं, पण त्यांनी ऑब्जेक्शन घेतले लाईनवर पडल्यामुळं. हे लाईनवर पडल्यामुळं विरोधी पक्षांनी ऑब्जेक्शन घेतलं, त्याच्यामुळे माझी अशी पाच एक हजार माझी मतं वाया गेली आणि मी फक्त साडेतीन हजारांना पडलो. शाहरुख खान रडायला सुरुवात करेल ना. त्यामुळं एक तर पर्यावरणाचं नुकसान आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये मतं बाद होण्याचं प्रमाण खूप मोठं आहे. त्यामुळे हा अगदी पोरखेळ होईल याच्या. आणि मला तर आणखीन काही काही मी मागच्या एका व्हिडिओमध्ये या बॅलेट पेपरचा उल्लेख केला तर मला अनेकांचे फोन आले की डॉक्टर तुम्ही खूप चांगल्या मुद्द्याला हात घातलेला आहे. अहो म्हणले आमच्याकडं सोसायटीच्या निवडणुका किंवा एखाद्या अमुक एका उद्योग संस्थेच्या निवडणुका किंवा अमुक एका बँकेच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर होतात. तर अक्षरशः तिथे मतदान फार कमी असतं, दोनशे सात आठशे मतदानामध्येच ते संचालक मंडळ निवडायचं असतं. तर म्हणला की माझ्या एका मित्रानं मला सांगितलं की अक्षरशः तीन चार मताचा फरकाच्या वेळेस त्यानं त्या काउंटिंग ऑफिसरच्या हातातनं मतपत्रिका ओढून घेतल्या आणि चावून गिळल्या, मतपत्रिका गिळूनच टाकल्या त्या पोलिंग एजंटनं. मग काय करणार अशा वेळेस? त्यामुळे ह्याच्यामध्ये एकतर त्याचं बाद होण्याचं प्रमाण आणि हे असे पुढं उद्योग करणारी जी लोक असतात मग तर अगदी हाणामाऱ्यांवर त्या गोष्टी येतात की हे मत बाद नाही, हे चालेल वगैरे वगैरे. आणि मग त्याला न्याय देणारा हा शेवटी हा परत माणूसच आला, तो शासकीय कर्मचारी असेल, कोणी तहसीलदार प्रांत किंवा समकक्ष अधिकारी जो कोणी असेल क्लास वन ऑफिसर, त्याला ठरवावं लागतं की हे मत बाद आहे की चालेल, की दोन ठिकाणी मतं देऊन ठेवली असं असेल तर ती पत्रिका ऑब्व्हियसली बाद होते. लोक त्याच्यामध्ये सुद्धा त्या मतपत्रिकांवर शेरोशायरी लिहायची, त्याच्यावर उपदेश लिहायचे. हो त्या उमेदवाराला तुला मी पाडतो म्हणून त्याच्या विरोधी पक्षातल्या याला मत द्यायचं आणि त्याच्यावर पेननं तिथं लिहून यायचं, शेर लिहायचे, गाणी लिहायची, शिव्या लिहायच्या. हे उद्योग पण त्या तेवढ्या वेळामध्ये करणारी मंडळी आहेत. त्यामुळे ह्या अनावश्यक आणि अनाठाई प्रकारांना आळा बसू शकतो ईव्हीएम मुळे. आता ईव्हीएमच्या बाबतीमध्ये साधी गोष्ट घ्या, आपण आतापर्यंत कॉईन बॉक्सचे ते बटन दाबायचे फोन वापरलेत किंवा आपण आपला मोबाईल वापरतो. आपण ज्या व्यक्तीला आपल्या सेव्ह केलेलं नाव नाव असेल दीपक जगताप, तुम्ही असं नाव माझं स्वाईप केलं आणि फोन लावला तर तो मलाच लागणार आहे. असं कधी होतं का? किंवा तुम्ही साधं बघा, रोजच्या व्यवहारामध्ये आपण गुगल पे किंवा फोन पे वापरतो, तर त्याच्यावरून मला मी टाईप केलं दोनशे पन्नास रुपये आणि बघतो तर माझ्या समोरच चारशे पन्नास रुपये ट्रान्सफर झाले. हे होतं का? नाही होत. बरं, ह्याच्यामध्ये तर इंटरनेटचा वापर आहे, ह्याच्यामध्ये मोबाईल वगैरे ह्या गोष्टी हॅक होतात कारण त्या इंटरनेटचा वापर आहे, त्याच्यामध्ये ब्लूटूथ आहे. तसं इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला कुठलंही अप्लायन्स जोडलेलं नाही, त्याला इंटरनेट जोडलेलं नाहीये त्याला, आणि ते सेलवर चालतं, ते बॅटरीवर चालतं.
त्याच्या आतमध्ये जो काही प्रोग्राम करायचा आहे तो सेल आणि ते लागणारे लाईट आणि त्या पक्षाच्या जिथं बटन दाबायचं त्या बटनाच्या खाचा आणि त्याच्यावरती प्लेट बसते. मग एका ठिकाणी आपल्याला त्या उमेदवाराचं नाव आणि ही पट्टी, नंतर सोळाचं एक मशीनमध्ये सोय असते, तर ती सोळा उमेदवारांची त्याच्यामध्ये ते स्लाइड करतात. मग त्याचं बरं असं नाहीये की शिवसेनेचं काही वेळा अध्यक्षराप्रमाणे त्यांची निवड असते, त्यामुळे शिवसेना धनुष्यबाण काही ठिकाणी वर येतं एक नंबरला, काही ठिकाणी चार नंबरला येतं, काही ठिकाणी सहा नंबरला येतं. त्यामुळे असं नाहीये की सगळ्या देशभर किंवा महाराष्ट्रभर शिवसेना एक नंबर, कमळ दोन नंबर, घड्याळ तीन नंबर आणि मग महाआघाडीचे तुतारी वाजवणारा माणूस आणि असं असं काही नाहीये. त्यामुळे हे नंबर सुद्धा जो प्रिंट कागदाचा छापलेला पेपर असतो तो त्याच्यामध्ये इन्सर्ट केला जातो, तो बाहेरून इन्सर्ट करतात, त्याचा आतल्या मशीनशी काही संबंध नाही. नाव, त्याचं बटन आणि ते तेवढंच काउंट करतं. तुम्ही दोन दोन चार चार वेळा जरी बटन दाबलं तरी मत एकच नोंदवलं जातं. ज्या तुम्ही असं जर हार्मोनियम सारखं किंवा कीबोर्ड सारखं करायला गेलात तरी सुद्धा जे बटन तुम्ही पहिलं प्रेस कराल तेच बटन दाबलं जातं, त्यालाच मत पडतं. आणि जे तुम्ही कन्फर्म करता, व्हेरीफाय करता, शेजारी जी काचेची विंडो असलेलं जे मशीन आहे त्याच्यामध्ये तुम्ही दिलेल्या उमेदवाराचं मत आणि त्याचं चिन्ह हे तुम्हाला दिसतं. त्याला कुठलीच कनेक्टिव्हिटी बाहेरून, त्याला ब्लूटूथ नाही, त्याला इंटरनेट नाही, त्याला इतर काहीच, तुम्ही त्याच्याशी संपर्कच साधू शकत नाही. बरं, हे एका ठिकाणी करता येईल, एका मशीनमध्ये काही करता येईल, तर मग हे असं प्रोग्राम करणं आणि हे करणं याच्यासाठी एक तर ही गोष्ट एक हजार एक टक्के अशक्य आहे. कारण शेवटी इलेक्शन कमिशनला देश चालवायचा आहे, ती एक स्वायत्त संस्था आहे इलेक्शन कमिशन आणि सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड आणि त्यांना शपथविधी सुद्धा राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना शपथ दिली जाते. आता आपण देशानं संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जी उतरंड समाजाची रचना करून ठेवलेली आहे किंवा सरकारची जी रचना करून ठेवलेली आहे, ही बाबासाहेबांनी केलेली आहे. सर्वोच्च न्यायालय असावं, त्या सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायाधीश असावे, त्याच्या खाली त्यांचं बेंच असावं, इतर वीस पंचवीस तीस न्यायाधीश असावेत सर्वोच्च न्यायालयाचे, त्याच्या खाली हायकोर्ट म्हणजे त्या त्या राज्याचं कोर्ट, त्याच्या खाली मग डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि मग त्याच्या खाली आपलं तालुक्याचं कोर्ट. ही जी न्यायाची रचना केलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. आणि आत्ता संजय राऊत आपले निवृत्त न्यायाधीश धनंजयजी चंद्रचूड यांच्या नावानं खडे फोडतायत. अगदी स्पष्ट शब्दामध्ये त्यांच्यावर वेगवेगळे आरोप करतायत.
तर प्रश्न असा आहे की हा माणूस रोज सकाळ संध्याकाळ शिव्या देतो, कोणाला ना कोणाला तरी देतो. आपलं गृह खातं काय करतं? त्यांना तुम्ही जाब विचारू शकता, त्यांना तुम्ही समज देऊ शकता. अटक करायची असेल तर खासदार किंवा ह्या यांच्या बाबतीमध्ये नियम काही वेगळे आहेत, तुम्हाला राष्ट्रपतींची परवानगी घ्यावी लागते आणि मग अरेस्ट करू शकता वगैरे. परंतु त्यात अवघड काय आहे? तुम्ही लोकशाहीच्या नावावर हा स्वैराचार खपवून घेण्याचं कारण काय आहे पोलीस यंत्रणेला? आज तुम्ही देशाच्या सर्वोच्च न्यायाधीशांवर वाटेल तशा शब्दामध्ये ताशेरे ऐकून घेताय, मीडिया ते दाखवतंय. तुम्हाला या गोष्टीचं गांभीर्य अजिबात कसं काही वाटत नाही? माझ्यासारख्या मतदारांना, माझ्यासारख्या कोट्यावधी मतदारांना हा प्रश्न पडताय पडलेला आहे. म्हणून तर आम्ही विचारतोय, पण मतदारांना काय वाटतं राऊत साहेब, पण मतदारांना काय वाटतं हे तुम्ही विचारात घ्या ना. उद्धवजी, पण अहो पण मतदारांना काय वाटतं हे तुम्ही विचारात घ्या ना. याच्यावर कधी विचार करणार आहात तुम्ही? आम्हाला या गोष्टी आवडत नाहीत. तुम्ही झाला हार जीत झाली, तुम्ही पुढे कामाला लागा त्या मानानं मग शरद पवारांना मानायला पाहिजे. त्या पराभवातून सुद्धा दुसऱ्या दिवशी येऊन तो माणूस म्हणतो की मी पुन्हा लोकांमध्ये जाईन, मी पुन्हा लोकांचं समस्या जाणून घेईन, मी पुन्हा असं का झालं याचं मी लोकांमध्ये जाऊन मिसळून त्याच्यात त्याची उत्तर शोधेन. तुम्हाला का चॅनलवर सारखं ओरडावं लागतंय सकाळ दुपार संध्याकाळ? ह्या गोष्टी एक सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य महाराष्ट्राचा मतदार म्हणून, एकतर तुम्ही मतदारांच्या बद्दल आणि तमाम महाराष्ट्राच्या मराठी माणसाबद्दल अविश्वास ऑलरेडी व्यक्त केलेला आहे, तोही आम्ही गिळला तो, राग म्हणा किंवा काही म्हणा, पण त्या भावना प्रत्येकानं गिळल्या. पण आता तुम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांना सुद्धा सोडत नाही. हे आपल्या सारख्या सहिष्णू देशाला, ज्याची इतकी उच्च संस्कृती आहे, सगळ्यात पुरातन संस्कृती, जगाच्या इतर सर्व देशांपेक्षा सर्वात पुरातन संस्कृती असलेल्या देशाला हे शोभणार नाहीये. आपली संस्कृती आचार्य देवो भव, मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव, आपण ह्यांना देवा समान मानतो. शिक्षकांना, आई वडिलांना, पाहुण्यांना आपली ही संस्कृती आहे. या संस्कृतीचा बळी आपल्या राजकारणासाठी कृपा करून देऊ नका. बॅलेट पेपर ही संकल्पना पूर्णपणे व्यर्थ आहे, जी पर्यावरणाला पूरक नाही, पर्यावरणाचा ऱ्हास करणारी आहे, कारण त्याच्यासाठी कागद तयार करावा लागतो आणि वृक्षतोड त्याच्यामुळे होणार आहे. एक दुसरं गोष्ट, असंख्य मतं बाद होतात. एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये वीस वीस तीस तीस हजार मतं बाद होऊ शकतात. ही दुसरी महत्वाची गोष्ट. जे उमेदवार मागणी करतायत, जर कर्मधर्म संयोगानं असं काही बदल झाला आणि पुढचं इलेक्शन जर बॅलेट पेपरवर आलं तर काय होऊ शकतं, उभं राहण्यापूर्वी त्याचाही विचार करा की तीस तीस पस्तीस हजार मागचा इतिहास काढून बघा किती बाद झालेली आहेत मतं, त्याची संख्या मोठी असते. आणि on the contrary electronic voting मशीनमध्ये कुठल्याही प्रकारचा फेरफार करता येत नाही, त्याला कुठलीही बाहेरची केबल जोडलेली नाही, ते फक्त आणि फक्त बॅटरीवर चालतं आणि बॅटरी जर संपली तर दुसरी बॅटरी बसवण्याची व्यवस्था असते. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हा सगळ्यात सेफ. अहो काही काही उदाहरणं अशी आहेत की जेव्हा बॅलेट पेपरवर इलेक्शन होत्या त्यावेळेस चार चार पाच पाच वेळा लोक आमदार झाली आणि जशा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन वापरात आल्या तशी त्यांची मतं एकदम घटली आणि प्रसंगी त्यांचे पराभव झालेले आहेत. तर ही ईव्हीएमची क्रांती आहे. डोळसपणाने याच्याकडे बघा. आणि ही लाट होती, ही लाट बटोगे तो कटोगे किंवा एक है तो सेफ है. मोदीजी, देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदे, जो अगोदर अगदी वृक्ष वाटणारा माणूस सुद्धा लोकांच्या, प्रत्येक महाराष्ट्रीय माणसाच्या हृदयात त्या माणसानं घर केलं की जो ठाणे जिल्ह्यापुरता आणि शिवसेना पक्षापुरता मर्यादित नेता होता, तो लार्जर दॅन इमेज इतका मोठा आज रोजी झालेला आहे. इतकं त्यानं महाराष्ट्रीय माणसाच्या मनामध्ये अधिराज्य गाजवायला सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही बघा, असाच संयम जर त्यांनी ठेवला तर हा नेता महाराष्ट्रातला एक नंबरचा नेता झाल्याशिवाय राहणार नाही. किंबहुना राष्ट्रीय पातळीवर सुद्धा एकनाथजी शिंदे यांना भविष्य खूप चांगलं आहे असं मला स्वतःला वाटतं. अजितदादा पवार ह्या माणसानं सुद्धा जो संयम दाखवलेला आहे त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं. अजितदादा पवार सुद्धा राज्यभर आणि देशभर आपली कीर्ती दिगंत करू शकतील असं त्यांच्याकडचा त्यांचा जो एक जिन्सी प्रचार बघितल्यानंतर महायु आघाडीचा पराभव का झाला त्याची कारणं आपल्याला लक्षात येतील. यांचा प्रचार किती प्रभावी होता. त्यामुळे ईव्हीएम मशीनला दोष देणं आणि पुन्हा बॅलेट पेपरवर जाणं हे आपल्यासारख्या देशाला परवडणारं नाही. अफाट लोकसंख्या आहे, निसर्गाचा ऱ्हास त्याच्यामुळे होणार आहे. त्यामुळे हे खूळ जास्त काळ डोक्यामध्ये ठेवू नका. झालेला पराभव मान्य करा आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना, समाजाला शांतपणानं जगू द्या, एवढीच सर्व पक्षांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.